हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मनापासून स्वागत करते नवीन एक व्हिडिओमध्ये. आज फक्त तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे, अनारस ची रेसिपी दाखवणार आहे. तर मी विकतचं पीठ आणले, रेडीमेड पीठ आणले मी, तेच मी आता दुधात मळून घेते. चांगलं एकदम घटसर मळून घेते आणि जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मिडियममध्ये आपल्याला बसणार सारखं थापणार सारखं तसं मी मळून घेणार आहे दुधात सगळं. पहिली एकच बॅच मळून घेते म्हणजे अर्धा किलोची, आणि ती ना रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवते. दा जास्तीत जास्त पाचच मिनटं चांगलं एकजीव असं मळून घ्यायचं, जसं लागेल तसं. जास्त प पाणी दूध वतायचंच नाही. कच्ची त्याच्यात लिहिलं आहे कच्ची सॉरी पिकलेली केळी नाहीतर दुधात, हे दोन्ही मळून घ्यायचं असं लिहिलं आहे. तर मी दूध आहे माझ्याकडे, चांगलं तापवलेलं दूध आहे तेच आहे ना. आता हे बॅच मळून घेतली आणि ही कपलं दुसरी बॅच घेते, त्याच्यात थोडंसं दूध ॲड करून ना एकजीव करून घेते आणि त्याच्यातच मिक्स करते. जास्त दूध नाही टाकत, नाही तर लय पातळ होईल. थोडं थोडं दूध टाकून ॲड करून घेते आणि हे बघा एकजीव दोन्ही पण पीठ एकजीव करून घेते. आता ना मी थापायला घेते. आता इथं बघा एक कढई घेते, कढईमध्ये दो जेवढं लागेल तेवढं तेल टाकून घेते. पहिले ना तेल चांगलं कडकडीत तापून घेते. चांगलं कडकडीत तापलं की मंद गॅसवर ठेवते आणि मंद गॅसवरच अनारस भाजायचं, नाहीतर ते सगळं फुटून जातं, नंतर विरघळतं ते तेलामध्ये गरम गरम ह्याचा टाकला तर. मंद गॅसवर टाकायचं आणि वरतून थोडं थोडं असं तेल टाकायचं. ता थोडंसं लालसर झालं की मग वरतून पलटी मारायची जी त आणि खसखस लावून थापायची. जी खसखसची बाजू आहे ना ती वर पाहिजे आणि ती थापलेली बाजू आहे ना म्हणजे त्या वरतून हात बोटं लावतं ती खाली बा पाहिजे. नाहीतर कसं होतं माहिती आहे का, थापलेली म्हणजे खसखस लावलेलं ते डायरेक्ट तेलात टाकलं ना पूर्ण तेलात विरघळून जाते. म्हणून जी बोटाने थापतो ना ती खाली टाकायचं आणि कपला खसखस लावले ती वरती पाटा टाकायचं. आणि असं सगळे मी अनारसे असं करून घेते, एक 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 असं व्यवस्थित भाजून घेते आणि अनारसे आणि चांगलं मंद गॅसवर भाजायचं त्या जसं. आणि एक टोप घ्यायचं, जर तुमच्याकडे जे टोप असेल, मी बघा माझ्याकडे जर्मनचं टोप आहे, मी ते टोप घेतले आणि एक जाळी घेतली. जाळीमध्ये सगळे अनारस टाकते, नाहीतर मग तेलकट तेलकट होते पूर्ण. आणि जी भाजलेली थोडं थोडंसं म्हणजे जाळ जाळी येते ना ती खालच्या बाजून टाकायचं आणि तेल नितळायला ठेवायचं, रात्रभर तसं ठेवायचं. मी ना दरवर्षी असंच करते, एक टोप घेते म्हणजे टोप असून दे, आता माझ्याकडे असं टोपल्यासारखं आहे, त्याच्यात जाळी ठेवते आणि सगळे अनारसे ना काढून काढून त्याच्यात ठेवते आणि नितळायला ठेवते. आणि जोपर्यंत इथं तळते तोपर्यंत नितळते, पण जेवढं आणि पाच ना मी नैवेद्याला पहिले काढून ठेवते आणि पाच पाचच नैवेद्याला काढून ठेवते. पाच काढून ठेवले की मग काय करते, रात्रभर असं नितळायला ठेवते आणि वरतून एक पे पेपर हातरते, त्याच्यावरती कपडा हातरते आणि ते रात्रभर नितळतं. नितळल्यानंतर पूर्ण तेल नितळून जाते, मग डब्यात भरून ठेवते. आणि असंच करते मी दरवर्षी. तुम्ही कसं करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझी ही रेसिपी आवडली ना ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी ना दरवर्षी रेडीमेडच पीठ आणते आणि ते म मळून ठेवलेलं आणत नाही, पावडर आणते, फक्त पावडर आणते, घरातच मळते आणि ते बरं पडते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.